अहमदनगरमधील जामखेड तालुक्यात गुरुवारी कैकाडी समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. बाळू माने याच्या खून प्रकरणातील आरोपींना 4 दिवस उलटूनही अटक न केल्यानं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माने कुटुंबियांसमवेत भटक्या विमुक्त जाती जमातींचे लोक देखील मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यात 17 नोव्हेंबरला बाळू माने याची सकाळी भर चौकात तलवार आणि कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्या करणाऱ्या मुख्य आरोपींची नावं माने कुटुंबियांनी पोलिसांना सांगितली. मात्र तब्बल 4 दिवस उलटूनही पोलिसांनी उर्वरित आरोपींना अटक न केल्यानं गुरुवारी कैकाडी समाजाच्या वतीनं जामखेडमध्ये भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला होता. जामखेड खर्डा चौक येथून तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी माने कुटुंबियांसमवेत भटक्या विमुक्त जाती जमातीतील लोकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बाळू माने खून प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी तातडीने अटक करावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. एवढंच नाही तर ज्यांनी हा कट रचला त्यांना देखील या गुन्ह्यात सहआरोपी करण्यात यावं अशी मागणीही मोर्चेकऱ्यांनी केली.
हा नियोजनबद्ध रीतीने केलेला खून आहे. ज्या वस्तीमध्ये हा खून झाला त्या वस्तीमध्ये जर आपण फिरून आलो तर तिथं अत्यंत गरीब लोक राहतात. जिवंत मारलं गेलं त्यावेळी ज्या गुन्हेगारांनी हे मारलं, कृत्य केलं, ते गुन्हेगार करमाळा रोडने हातामध्ये मोकळ्या तलवारी घेऊन मोठ्याने वरडत गेले की बाळू मानेचा आम्ही खून केला, कुणाला काय करायचं तर करा. याचा अर्थ असा होतो, याच्या पाठीमागे जो सूत्रधार आहे त्यांनी असं मानसिकता या गुन्हा करणाऱ्या लोकांची तयार केली की तुम्ही काही करा, मी तुम्हाला जेलमध्ये बसू देत नाही, तुम्हाला जेलमध्ये गेले तरी सोडून आणतो, माझी तेवढी कुवत आहे. याचा अर्थ असा आहे की गरीब माणसाला मानसिकदृष्ट्या विचित्र प्रवृत्तीकडे नेणं आणि त्या प्रवृत्तीतून अशा प्रकारचं कृत्य आपल्या स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, खोट्या प्रतिष्ठेसाठी, सामाजिक प्रतिष्ठेसाठी सामान्य गरीब माणसाला अशा पद्धतीने कृत्य करायला भाग पाडणं हा जो प्रकार झाला तो ज्यांनी हे कृत्य केलं त्याच्यापेक्षाही जो सूत्रधार आहे या गुन्ह्यामागचा तो अत्यंत नीच असला पाहिजे.
17 तारखेला सकाळी 7 ते 8च्या दरम्यान बाळू माने याची आरोळी दवाखान्याच्या जवळ अतिशय अमानुषपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रातून कैकाडी समाज, त्याचप्रमाणे ज्या भटक्या विमुक्तांच्या ज्या काही संघटना आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन या निषेध मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व समाज बांधवांची, त्याचप्रमाणे भटके विमुक्त सर्व समाजाची आज या ठिकाणी संघटनांची एकच मागणी आहे की ज्यांनी कोणी हत्या घडवलेली आहे त्यांचे नावं निष्पन्न झाले आहेत, परंतु अद्याप पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे, तरी त्यांना लवकरात लवकर पकडून त्या माने कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळावा. जिल्ह्यातील महाराष्ट्रातील कैकाडी समाज आणि इतर संघटना आज या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेले आहेत आणि जर या हत्येचे जे काही सूत्रधार आहेत यांना देखील लवकरात लवकर पोलिसांना अपयश आलं पकडण्यामध्ये तर महाराष्ट्रभर हे आंदोलन अशाच पद्धतीनं तीव्र स्वरूपामध्ये चालू राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचे पडसाद हे उमटले जाणार आहेत.
यावेळी कैकाडी समाजाचे प्रदेशाध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, प्रदेश उपाध्यक्ष हनुमंत माने, सचिव पोपट गायकवाड, जिल्हाध्यक्ष DR Gaikwad, शिवप्रहारचे अध्यक्ष संजीव भोर, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, वडार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप गायकवाड, बापूसाहेब चव्हाण, अरुण जाधव, भारत जाधव, सुरेश जाधव, अफसर जाधव, ॲडव्होकेट विनोद गायकवाड, ॲडव्होकेट श्याम दिरे, रामकृष्ण माने, मोहन पवार यांच्यासह नागरिक आणि महिला या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी कैकाडी समाजाच्या वतीनं माने कुटुंबाला 5,000ची मदतही करण्यात आली. 4 दिवसांपूर्वी जामखेडमध्ये भर चौकात बाळू मानेची हत्या करण्यात आली होती. मात्र उर्वरित आरोपी अजूनही मोकाटच आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. C24 ताससाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामॅन अशोक वीर, जामखेड.